नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कलाने आबांना स्पष्टपणे नकार दिलेला असतो. सॉरी आबा, पण जोपर्यंत हा मला बायको म्हणून मानाने त्या घरामध्ये घेऊन येत नाही ना तोपर्यंत मी येणार नाही, असं तिने ठामपणे आबांना सांगितलेलं असतं आणि फोन ठेवून दिलेला असतो. यानंतर अद्वैत तिला साईडला ओढतो आणि तिला म्हणतो की काय चाललं आहे तुझं हे सर्व, नेहमी स्वतःची मनमानी करतेस तू, तुझं म्हणणं नेहमीच खरं करत असतेस, तू माझं नाव कशाला सांगितलंस आबांना, आबांनी तुला बोलवलं आहे तर त्यांचा हेतू काय आहे, त्यांचं इंटेन्शन बघ ना, माझं नाव कशाला मध्येच घेतलं तू. त्यानंतर कला म्हणते की हे बघ, तू मला आजोबांचं सांगू नको, आजोबांचा मला पाठिंबा आहे, तो मात्र तू स्वतः विचार कर आणि तुझं तू बघ, असं म्हणून कला खूप रागाने रूममध्ये जाऊन कडी लावून घेतलेली असते. अद्वैत तिला म्हणतो जस्ट शटअप खरी, तू नेहमी नेहमी हेच करते, स्वतःच्या चुका दुसऱ्यांवरती ढकलत असते आणि हा असा साधाभोळा चेहरा करते, उगीचच आव्हानात असते. यानंतर कला रागाने रूममध्ये निघून गेलेली असते आणि दरवाजा देखील तिने लावून घेतलेला असतो आतमधून. यानंतर संगीताला हे सर्व पाहून राग आलेला असतो. संगीता म्हणते कला जावई बापूंचा किती अपमान करते, जावई बापू अगदी मोठ्या मनाने तिला घरी घ्यायला आले आहे, जावं ना तिने त्यांच्यासोबत. अद्वैतने तर ठरवलेलंच असतं एनी हाव तिला मी घरी घेऊन जाणार, या अति अगाऊसमोर मी आबांचं कार्ड प्ले केलं तरीसुद्धा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे, ही यायला तयार नाही आहे. त्यानंतर संगीता म्हणते की जावई बापू बसा तुम्ही, तुम्हाला कला खूप बोलली ना, त्यामुळे तिचं कोणतंही बोलणं प्लीज तुम्ही मनावरती घेऊ नका, तुम्ही बसा बरं खाली, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. अद्वैत म्हणतो की चहा ठीक आहे, चहा चालेल. तेव्हा संगीता विचारते अहो जावई बापू तुम्ही कॉफी घेता ना, मग कॉफी आणते मी लगेच. अद्वैत म्हणतो नाही नाही कॉफी राहून द्या, मला फक्त आता पाणीच द्या, असं म्हणून टेबलवरती ठेवलेलं पाणी संगीता अद्वैतला देते. आणि सारखं सारखं कलाचा विचार तो करत असतो की कसं मी हिला घेऊन जाऊ, आणि कला देखील थोडासा अर्धा दरवाजा लावून यांचं बोलणं ऐकत असते, दरवाजा उघडत असते आणि यांचं जे काही बोलणं चाललेलं आहे ते देखील ऐकत असते आणि पाहत असते कला. त्यानंतर दिनकररावसुद्धा म्हणतात की जावई बापू हे बघा, आमच्या कलाचं बोलणं काही तुम्ही मनावर घेऊ नका लगेचच. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नाही हो, कशाला मी मनावर घेऊ, सगळं काही विचार तर तिने करायला हवा आहे ना, आबांचा शब्द आहे. मोठ्या मोठ्याने तो बोलतो की जेणेकरून कलाला ऐकायला जावं यानं या उद्देशाने तो म्हणतो की हो तिला समजायला नको आहे का, हा आबांचा शब्द आहे, आपली प्रेस्टीज आहे आणि आपलं नाव कमी होईल ना. त्यानंतर तो म्हणतो हा आबांचा सुद्धा शब्द पाळत नाही, आता मी कशाला हिला विचारू, हे बघा हिने आबांच्या या विचाराला मानपान देऊन हिने यायला हवंय, तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे की नाही, नेहमी स्वतःचंच म्हणणं खरं करते. दिनकरराव म्हणतात की जावई बापू हो तुम्ही अगदी बरोबर बोलता आहात, परंतु तिचं म्हणणं पण एकदा ऐकून घ्या ना, तिचंही काही चुकत नाही आहे, आम्हाला माहिती आहे जे काही घडलं आहे ते तुमच्यामध्ये. यानंतर अद्वैत म्हणतो मी तरी काय बोलणार आता. अद्वैत म्हणतो हो, आणि वेळ काय प्रसंग काय याचं तरी तिला भान असायला हवं आहे. आज घरामध्ये गुरुजींनी पूजेसाठी बोलवले आहे, हवं तरी ही नंतर येऊ शकते, परंतु त्यामुळे मी हिला न्यायला आलो आहे. परंतु माझं सोडून द्या, आबांचा शब्द आहे, आबांचाही शब्द हा पाळत नाही आहे, म्हणजे हिला कसला माज आला आहे सांगा तुम्हीच, असं अद्वैत दिनकररावांना म्हणत असतो. संगीता म्हणते की हो ना, म्हणजे कसं, मी तुम्हाला सांगते, कला जे काही करते आहे ना ते योग्य करते, कारण यामध्ये तिची शंभर टक्के चूक आहे असं नाही हो जावई बापू, तुम्ही तिला थोडं समजावून घ्या. काल काय घडलं ते त्या सर्व गोष्टींमुळे आमच्या कलाची सुद्धा बाजू तुम्ही समजून घ्यायला हवी होती, तुम्हाला ऐकून घ्यावंच लागेल. यानंतर तिची यामध्ये काही चूक नव्हती जावई बापू, हे बघा मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगते आमची कला खरी आहे. तेव्हा अगदी रूममध्ये दरवाजात उभी राहिलेली कला हे सर्व ऐकत असते आणि संगीताचं म्हणणं तिला पटलेलं असतं आणि ती म्हणते एकदम राईट पॉईंट मारला आहे आई, कारण की तिची बाजू सांगणारा आत्तापर्यंत कोणीही नसतं. यानंतर चांदेकरला प्रत्येक वेळी संसारामध्ये मीच का पुढाकार घ्यायचा असे विचार कलाच्या मनामध्ये येतात. मीच का याला समजून घ्यायचं, मीच का नेहमी नमती बाजू घ्यायची आणि याला गरज नाही आहे का, शेवटी त्याचासुद्धा संसार आहे ना, त्याच्यासुद्धा मनामध्ये काय आहे हे मला कळायला हवं आहे. आणि तेवढ्यात अद्वैत पाणी हवं आहे म्हणून संगीताला मागतो. संगीता म्हणते द्या इकडे थांबा मी घेऊन येते. अद्वैत म्हणतो नाही नाही नको नको कशाला, मी स्वतः जाऊन घेऊन येतो. असं त्याचं बिहेवियर खूप डाऊन टू अर्थ आपल्याला पाहायला मिळतं आहे. अद्वैत उठतो आणि नजरेने कलाच्या रूमकडे तो पाहत असतो आणि स्वतःच्या हातामध्ये जो तांब्या असतो तो तिथे जाऊन तो वाजवत असतो. म्हणजे त्याला ॲक्च्युली किचनमध्ये जायचंच नसतं, त्याला फक्त कलासोबत इंटरॅक्ट करायचं असतं की त्यानंतर तरी कला माझ्यासोबत येईल हा विचार तो करत असतो. संगीता आता हे सर्व पाहत असते. अद्वैतची जी काही गंमत सुरू असते, तो किचनजवळ जाणं, तो हातामध्ये असलेला तांब्या आणि जे फुलपात्र असतं ते कलाच्या रूमकडे पाहून आपटणं, या सर्व गोष्टीमुळे संगीताला खूप हसू येत असतं. आणि अद्वैत मुद्दाम जे काही ते फुलपात्र हे वाजवतो त्यामुळे तर खूपच मजा आलेली असते. संगीता म्हणते काजल तुझं थोबाड फोडेल, जरा शांत बस. काजल म्हणते की हे काय चाललं आहे दाजी तुमचं. संगीता म्हणते तुझं थोबाड फोडेल मी, शांत बस. तेव्हा अद्वैतला म्हणते की जावई बापू मी तुम्हाला पाणी आणून देऊ का? अद्वैत म्हणतो नाही नाही राहून द्या. असं म्हणत अद्वैत म्हणतो बरं बरं ठीक आहे मिसेस खरे, आता मी येतो, नमस्कार घेतो. संगीताला सुद्धा म्हणतो की मिसेस खरे मी येतो. यानंतर हात जोडून तो हिला काजलला सुद्धा म्हणतो ठीक आहे काजल बाय, मी आता येत आहे. कारण की तो जातच नसतो, त्याला थांबायचं असतं आणि त्यामुळे तो म्हणत असतो. त्याला वाटतं की संगीता ही म्हणेल जावई बापू थांबा, अहो इतक्यात कुठे चालला आहात तुम्ही असं. परंतु संगीता ही म्हणते ठीक आहे तुम्ही चाललात का जावा असं म्हणून त्यालाही आश्चर्य वाटतं आणि नाविलाज असतो, त्याने ऑलरेडी सगळ्यांना बाय म्हणून झालेलं असतं आणि तो दरवाजाजवळ मोठ्याने म्हणतो की मी आता चाललेलो आहे, आता काही नो ऑप्शन आहे माझ्याकडे, मिसेस खरे आता मी येतो फायनली असं म्हणून तो दारापाशी येऊन थांबलेला असतो. आणि तिथे आल्यानंतर हे सर्व पाहून अगदी हसायलाच येत असतं. अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे, दरवाजा बघतो आणि निघतो. माझ्यावरती चिडचिड रागावून ही घरामध्ये गेलेली आहे ना, हिला यावंच लागेल. परंतु आबांचं कार्ड प्ले करूनही ही येत नाही आहे, काय करायचं? त्याला खूप टेन्शन आलेलं असतं, तरी देखील तो दरवाजामध्ये जाऊन तिथे उभा राहिलेला असतो. इतक्यात कलाला वाटतं की कलाच्या मनामध्ये एक आयडिया येते आणि ती पटकन जाणाऱ्या अद्वैतला हात लावते आणि त्याच्याकडे पाहत राहते आणि म्हणते की मी कलाने त्याच्या खांद्यावरती हात ठेवल्यामुळं त्याचा चेहरा एकदम खुलतो, त्याला आनंद होतो आणि त्याला असं वाटतं की आता ही माझ्यासोबत येणार आहे. परंतु इतकं खुश होऊन तो तिला पाहतो, परंतु कलाने त्याचा पचका केलेला असतं. कला म्हणते की आता तू जाऊ शकतोस, तुझं काम झालं असेल तर. अद्वैतचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. अद्वैत कलाकडे बघतो आणि कला म्हणते की कलाचा तर त्याला ऑलरेडी खूप राग आलेला असतो आणि ती तिच्या आईबाबां सगळ्यांसमोर ती म्हणते की जोपर्यंत तू स्वतःहून मला म्हणवत नाही किंवा सॉरी म्हणत नाही तोपर्यंत मी त्या घरामध्ये येणार नाही आणि जोपर्यंत तुला वाटत नाही की मी तुझी बायको आहे म्हणून तू स्वीकार करणार नाही तोपर्यंत मी येणार नाही आणि मी माझ्या डिसिजनवरती ठाम आहे आणि तुझं झालं असेल तर तू आता निघू शकतो, असं अगदी रफली कलाने त्याला उत्तर दिलेलं असतं आणि त्याला नाराज केलेलं असतं. तर मित्रांनो, यानंतर ती काजलला चिडचिड करते, अगं गुंड्या ते सामान वगैरे व्यवस्थित ठेवणार, सगळे पेपर अगदी उडायला लागले आहेत, असं ती गुंड्याला म्हणत असते आणि गुंड्या म्हणते हो हो मी आवरून घेते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गोष्टी आपल्यासमोर आलेल्या आहेत. अद्वैत हा कन्व्हिन्स करत असतो परंतु कला कन्व्हिन्स होत नाही आणि एकंदरीत तिने हा जो डिसिजन घेतलेला असतो अगदी योग्यच आहे, कारण तिच्या स्वाभिमानाला ठेस पोचलेली असते. आपल्या पुढील भागासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओज आवडत असतील तर लाईकही करून जावा. Thank you.